नवीन घडामोडी पाहण्यासाठी Adivasi News and Entertainment चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाही. आणि आयुष्यामध्ये कधी तू या सुप्रियाचं नाव घेणार नाही. नियतीला ना बंधन ना का काळाची वेळ आहे. या बुवाच्या जीवाची नुसतीच घाळमेळ आहे. कारण प्रभाकरा याच लय छोट केळ आहे. सुंदर असा विषय सादर करत आहे, लक्ष असू द्या. गेल्या घेणे लय आवडीनं, गेल्या घेणे लय आवडीनं, पण हसू आवरले ना तिला. गेल्या घेण्या लय आवडीनं, पण हसू आवरले ना तिला. सार निरखुन चापून बघताना दिसला बुवाचा छोटा केळा. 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 गेली घेण्याला आवडीनं, पण हसू आवरले ना तिला. गेली घेण्याला आवडीनं, पण हसू आवरले ना तिला. सार निरखुन चापून बघताना दिसला बुवाचा छोटा केळा. सार निरखुन चापून बघताना दिसला बुवाचा छोटा केळा. सार निरखुन चापून बघताना दिसला बुवाचा छोटा केळा.
आ अग गोकुळचा राधे मी, राधे गोकुळचा मी आहे ग हरी, आहे नजर माझी शिक्यावरी,
नजर माझी शिक्यावर, आहे नजर माझी शिक्यावरी.
आ हो ग राजी आता तरी, ए हो ना ग राजी आता तरी, ए कोणच नाही तुझ्या घरी,
कोणच नाही तुझ्या घरी, कोणच नाही तुझ्या घरी.
आ राधे बिंदास खोल, ए राधे राधे बिंदास खोल तुझे दोन्ही माठ, राधे बिंदास खोल तुझे दोन्ही माठ. आज अंडीची राधे लावीन पुरी वाट,
आज तुझ्या अंडीची राधे लावीन पुरी वाट.
आजी राधे लावीन पुरी वाट, आज तुझ्या अंडीची राधे लावीन पुरी वाट.
आज तुझ्या अंडीची राधे लावीन पुरी वाट. आज तुझ्या अंडीची राधे लावीन पुरी वाट.
आ राधे दांडू ग, राधे दांडू ग, माझा आहे ग सरळ ताट, राधे दांडू ग, माझा आहे सरळ ताट.
पुरी वाट. आज तुझ्या अंडीची राधे लावीन पुरी वाट.
हल हल.
ते मी या ठिकाणी सांगणार आहे. आणि त्यांनी जी गवळण गायली त्याच्यावर सुद्धा उत्तर देत आहे, लक्ष असू द्या. गोकुळचा चोर हा लबाड भारी, दया दुधाची करी नित्य नेमान चोरी. जमून साऱ्या आज या गोकुळच्या पोरी, धरून याची मस्ती आज जिरवू या सारी.
बघितलं बघितलं. जिरूया.
बुवा, माझा विषय हंडीचा नव्हता, मटक्याचा नव्हता, तर पायाच्या घोट्याचा होता. मुक्का मार बसला पायाच्या घोट्याला. आणि बुवानी बुवाने उत्तर दिलं आहे की फटका मारी ना मटक्यावर, असं उत्तर दिलं आहे. मग बुवा त्याचं थोडक्यात उत्तर देत आहे. नंतर तुझ्या सुद्धा गवळणीला उत्तर दे, देणार आहे, लक्ष असू द्या. याला जमेना चढल्यावर, याला जमेना चढायावर, घ्या ऐकून माझ बर, काय मारील मटक्यावर, काय मारील मटक्यावर, काय मारीला मटक्यावर घालीन लात तुझ्या ढुंगण्यावर. काय मारीला मटक्यावर घालीन लात तुझ्या ढुंगणावर.
काय मारीन मटक्यावर लात घालीन तुझ्या या ढुंगणावर. काय मारीन मटक्यावर लात घालीन तुझ्या या ढुंगणावर.
आणि राधे माझा ग दांडू सरळ सरळ आहे ताट, आज तुझ्या हंडीची राधे लावीन वाट. असंच काहीतरी बुवा गाऊन गेले आहेत. मग बुवा माझ्या हंडीची वाट कशी लावणार ते ऐक. बिनकामाचा दांडू गाच धावतय थाट, बिनकामाचा दांडू उगाच धावतय थाट, वाट लावताना बुवा जर काय माझ्या माठाची वाट लावायला आलास तर मी काय करणार आहे ऐक. बिनकामाचा दांडू उगाच धावतोय थाट, वाट लावताना सोलून काढीन पाट, वाट लावताना याची सोलून काढीन पाट.
वाट लावताना याची सोडून काढीन पाठ. वाट लावताना याची सोडून काढीन पाठ.
एंगेज येतोय ग माझ्या आधी सुप्रिया, तुला कोणी फोन लावतय ग. फोन माझा, अरे याला काय माझ्या फोनाची गरज बुवा. आता ऐक, मला फोन कोण लावतो आणि कोण नाही. माझा फोन, माझ्या फोनावर कोणाचाही फोन येणार, माझ्या नवऱ्याचा येणार, माझ्या मित्रांचा येणार. बुवा ऐक, I phone माझा काय जीव जळतोय तुझा, मी माझ्या नवऱ्याशी बोलतोय र. ऐक, I phone माझा, मी काय पण करन, माझा फोन मी कोणाशी बोलन, या बुवाचा नुसता जीव जळतो या. अरे I phone माझा काय जीव जळतोय तुझा, मी माझ्या नवऱ्याशी बोलतोय र, मी माझ्या नवऱ्याशी बोलतोय र. असा कसा तू अवदशा पाप मनात घोळतोय र, असा कसा तू अवदशा तुझ्या प्यांडीत गळतोय र.
असा कसा राव दशा तुझ्या पॅन्टीत गळतोय रे. असा कसा राव दशा
तुझ्या पॅन्टीत गलतोय ग. पॅन्टी.